पर्यंत पोहोचलेली आहे हे या निकालावरून आता स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे मी माझ्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, सगळ्याच लोकांना धन्यवाद देतो. आणि अगदी छोट्या छोट्या शहरांमध्ये देखील शिवसेनेचा धनुष्यबाण या निवडणुकांमध्ये पोहोचलेला आहे आणि कार्यकर्ते जे उत्साहात कामाला लागले होते त्यांचा उत्साह देखील वाढलेला आहे. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या निवडणुकीमध्ये प्रचंड मेहनत घेतली. आमच्या सर्व लोकप्रतिनिधींचं, नेत्यांचं, सर्व मंत्री असतील, खासदार, आमदार, पदाधिकारी या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की शिवसेना आणि धनुष्यबाण अगदी घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम या छोट्या नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी केलं आहे. त्याबद्दल मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचंही मनापासून अभिनंदन करतो की भारतीय जनता पक्षाला देखील या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे आणि नंबर एकचा पक्ष म्हणून त्यांना यश मिळालं आहे. आणि शिवसेना देखील या निवडणुकीमध्ये नंबर दोन च्या पक्षाच्या रूपाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समोर आली आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते, शिवसेना सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवते. जसं लोकसभेमध्ये देखील स्ट्राईक रेट, विधानसभेत देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट चांगला होता, तसाच आता या निवडणुकांमध्ये देखील शिवसेनेचा स्ट्राईक रेट एकदम कडक राहिलेला आहे, चढा राहिलेला आहे. हाच स्ट्राईक रेट येणाऱ्या पुढच्या महापालिकेच्या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचा राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे लोक या निवडणुकीमध्ये घरी बसले होते, जे निवड ज्या लोकांनी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं होतं त्या लोकांनी आणि मतदारांनी जे घरी बसले त्यांना घरी बसवलं, हे देखील या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे.
सर, ज्याप्रमाणे मंत्री, आमदार यांनी काम केलं त्याचप्रमाणे तुम्ही देखील महाराष्ट्र अख्खा पिंजून काढलेला होता, सर्वच ठिकाणी सभा देखील घेतल्या होत्या आणि या सगळ्यातून आता हे यश मिळते, कारण विधानसभेला ज्याप्रमाणे ऐंशी जागा तुम्ही लढवल्या होत्या, साठ जागांचं तुमचा निवडून आलेल्या आहेत. अशाच प्रकारचे एक स्ट्रॅटेजी जी आहे ती या महापालिका या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये.
शिंदे मंचरमध्ये आणि जे काही नवीन नगरपालिका आहे त्या ठिकाणी देखील नवीन चेहऱ्यांना तुम्ही संधी दिली होती आणि त्यानंतर ते विजय झाले. काय सांगाल, नवीन कार्यकर्त्यांना काय सांगाल?
नाही, खरं खरं म्हणजे
याला जोडून एक प्रश्न आहे. तुम्ही भाषणात सांगितलेलं ही नेत्यांची निवडणूक नाही, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. काय सांगाल, कार्यकर्त्यांचं कसं अभिनंदन करता?
खरं म्हणजे ही कार्यकर्त्यांची निवडणूक, लोकसभा आणि विधानसभा ही आमदार खासदारांची निवडणूक असते, ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कारण लोकसभा आणि विधानसभेत कार्यकर्तेच खासदार आणि आमदार निवडून देत असतात. त्यामुळे मी आमच्या नेत्यांना, खासदार आमदारांना सांगितलं होतं की निवडणूक आहे कार्यकर्त्यांची आणि ती कार्यकर्त्यांची निवडणूक गांभीर्याने घेऊन कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे आमचे सर्व लोक कार्यकर्त्यांच्या मागं उभे राहिले आणि ज्या ज्या ठिकाणी नवीन नवीन कार्यकर्ते, काम करणारे कार्यकर्ते, सर्वसामान्यांची ज्यांची नाळ जुळलेली आहे त्या कार्यकर्त्यांना तिकीटं दिली आणि तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेने, मतदारांनी शिवसेनेला भरभरून साथ दिली. त्यामुळे सर्व मतदारांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
सर, पालघरमध्ये डहाणू आणि ज्या इतर काही नगरपालिका आहेत त्या ठिकाणी विजय मिळाला, पण ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ आणि या ठिकाणी अजून सुद्धा सुरू आहे, काय सांगाल?
बोटावरती मोजके एवढं अपयश आपल्याला आलेलं आहे.
नाही बघा, शेवटी महायुती जिंकणार कोण आहे? महायुती. त्यामुळे महायुतीमध्ये आम्ही काही ठिकाणी एकत्र लढलो, काही ठिकाणी वेगवेगळे मैत्रीपूर्ण लढलो, पण शेवटी जिंकणार महायुतीच. त्यामुळे आम्ही सुरुवातीला सांगितलं होतं महायुती पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्तीचं यश मिळवेल आणि त्याहीपेक्षा जास्तीचं यश या निवडणुकामध्ये मिळालेलं आपण पाहतोय.
सर
हे
कोकणात देखील वाढलेले
रायगड
हे खऱ्या अर्थाने कामाची पोचपावती आहे.
आहे कारण
गेल्या अडीच साडेतीन वर्ष जे काम केलं, मी मुख्यमंत्री असताना जे काम केलं, देवेंद्रजी आता आमची टीम जी काम करते आहे, ही या सर्व कामाची पोचपावती या निवडणुकांमध्ये नक्कीच पाहायला मिळाली. शेवटी लोक कामाला पसंती देत असतात आणि विकासाला पसंती देत असतात. आमचा अजेंडा विकास आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही टीका टिप्पणी न करता विकासाचा अजेंडा, स्थानिक प्रश्न आणि स्थानिक ज्या काही मूलभूत सोयीसुविधा ज्या आवश्यक आहेत त्याच्यावर आम्ही भर दिला आणि त्यामुळेच हे दैदिप्यमान असं यश मिळालेलं आहे.
सर सर रायगडमध्ये देखील, कोकणात देखील मोठं यश आपल्याला मिळालेलं आहे. ठाकरे गटाचे विजयी उमेदवार अतुल चौगुले यांनी जे आहेत, विजयी उमेदवार झाल्यानंतर भरत गोगावले यांनी त्यांना मिठी मारत शुभेच्छा दिलेल्या आहेत श्रीवर्धनमध्ये आणि पक्षप्रवेशाची सुद्धा चर्चा सुरू आहे.
ठीक आहे, ते शेवटी कसं आहे, एक कामाचा एक विश्वास असतो, कोण विकास करू शकतो आणि कोण त्या शहराचा सर्वांगीण कायापालट करू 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 शकतो, कोण मूलभूत सोयीसुविधा देऊ शकतो, या विश्वासावरच लोक सोबत येत असतात. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगेन की लोकांना काम करणारा नेता हवा असतो, घरी बसणारा नेता नको असतो. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये जे चित्र आहे ते स्पष्ट आहे. ज्यांनी काम केलं, ज्यांनी लोकांच्या सोबत राहिले आणि जे फील्डवर ऑन फील्ड राहिले आणि सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून गेले, त्या सर्वांनी मतदान केलं, लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं आणि त्यामुळे हा विजय आम्हाला मिळालेला आहे.
सर
निलेश राणे कोकणामध्ये
महायुती.
कोकण हा
मोठं यश मिळवलं आहे. निलेश राणे आणि तिथं नितेश राणे अशी लढाई आपल्याला पाहायला मिळाली भाजप आणि शिवसेनेमध्ये.
कोकण हा बालेकिल्ला समजला जातो शिवसेनेचा आणि कोकणमध्ये ज्याप्रमाणे लोकसभेला यश मिळालं त्याचप्रमाणे नगरपालिकेला देखील मिळालेलं आहे.
शिवसेना मतसंख्येमध्ये.
कोकणासोबतच महाराष्ट्रभर आता शिवसेना पोहोचली.
कोकण हा बालेकिल्ला शिवसेनेचा होता, आहे आणि राहणार आहे, हे सिद्ध या निवडणुकीत झालं आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण आणि शिवसेना पोहोचली आहे. आणि त्यामुळे शिवसेना फक्त आता कोणाचा समज असेल की ठाणा मुंबईपुरती शिवसेना आहे, तसं नाही आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते घराघरात आहेत आणि शिवसेना नेहमी संकट काळामध्ये, आपत्ती जिथे शिवसेना, संकट तिथे शिवसेना, हे समीकरण गेल्या अनेक वर्षाचं आहे आणि त्यामुळे या विजयामध्ये अतिशय चांगलं यश, पहिलीच नगरपरिषद आणि नगरपंचायतची निवडणूक असताना एवढं मो मोठं यश शिवसेनेला मिळालेलं आहे. त्याबद्दल मी मतदारांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
सर, हा जो निकाल आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये दिसेल.
ठाकरे गटाला कुठे अपयश आलेलं आहे, काँग्रेसला यश आलेलं आहे, त्यामुळे कुठे शिव ठाकरे गटाला घेऊन चालली नाही का काँग्रेस?
शिवसेना नेहमीच म्हटलं जातं शिवसेना यांची आहे, शिवसेना त्यांची आहे.
कुठेतरी आता पूर्ण दुफळी निर्माण झालेली आहे.
त्यांच्या सगळ्यांची बेरीज पकडली महाविकास आघाडीची, तरी एकट्या शिवसेनेची बेरीज त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
शिवसेना कोणाची हे मतदारांनी दाखवून दिलं पुन्हा एकदा.
शिवसेना कुणाची हे मतदारांनी या निवडणुकीमध्ये दाखवलं. खरी शिवसेना कुणाची? शेवटी शिवसेना शिवसेना.